तर बघा काय माहिती आहे, तीन लाख. तर बघा काय माहिती आहे, राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. आचारसंहिता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद, पालिका, महानगरपालिका, नगर परिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आलं आहे. यासाठी आचारसंहिता लवकरच लागू केली जाईल. त्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे डी ए वाढीचे निर्णय घेता येत नाही. म्हणून निवडणुकापूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सदर तीन टक्के डी ए वाढीमुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना एकूण डी ए केंद्राप्रमाणे पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे आणि त्यासोबतच थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.